या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
कुठे रे तुझं पत्ता?
धिक्कार असो, धिक्कार असो.
कुठं आहे पत्ता?
धिक्कार असो, धिक्कार असो. जय श्रीराम, जय श्रीराम. हाकलून द्या, हाकलून द्या, बांगलादेशी हाकलून द्या, हाकलून द्या, हाकलून द्या, हाकलून द्या.
अरे, तुमची मंत्री जेव्हा पळाली इंडियामध्ये.
एकत्र आले तर बांगलादेशात हिंदूवर होणाऱ्या अत्याचाराला आमचा विरोध आहे. आज आमच्या भारतात जे रोहिंग्याज बसलेले आहे, हे जर अत्याचार आम्ही रोहिंग्यावर केला असता तर मानवाधिकारी आवाज उठवला असता आणि बांगलादेशात जे हिंदूवर अत्याचार होत आहे तर मानवाधिकारी झोपलेला आहे. त्या मानवाधिकाऱ्यांना आम्ही उठवण्यासाठीच आम्ही सकल हिंदू समाज एकत्र आलेला आहे आणि युनिस खानला धडा शिकवण्यासाठी की आम्ही हिंदू एक आहोत, भले ते काय ते वर्ल्डमधले कुठल्याही कानाकोपऱ्यात असू दे, आम्ही सकल हिंदू एक आहोत हे दाखवण्यासाठी आम्ही आज रस्त्यावर उतरलेलो आहे. आणि हिंदूंना वाचवण्यासाठी केंद्र सरकारांना आमचं एकच विनंती आहे की केंद्र सरकारने आवाज उठवते आणि त्यांनी जर रिॲक्शन नाही घेतलं तर आम्ही हिंदू अजून एकत्र येऊन बांगलादेशात घुसून त्या रोहिंग्यांना मारू आणि त्यांना धडा शिकवू, हेच आमचं बोलणं आहे. जय
G2K mobile and electronics. आपल्या सोलापुरातील हक्काचं मल्टी ब्रँड मोबाईल स्टोअर म्हणजे 70 फूट रोड येथील G2K mobile and electronics. आमच्या इथे दिवाळीनिमित्त सर्व प्रकारचे मोबाईल सगळ्यात स्वस्त आणि ऑनलाईन पेक्षाही कमी दरात उपलब्ध. सोबतच 22 महिन्यापर्यंत warranty. Samsung, Vivo, Oppo, Motorola, Redmi, Realme, iPhone, OnePlus, Nokia, Saregama Carvaan असे नामवंत कंपनीचे मोबाईल आणि तसेच सर्व नामवंत कंपनीचे लॅपटॉप देखील फायनान्स सुविधावर उपलब्ध. हे सर्व मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच फक्त आणि फक्त G2K mobile. येथे प्रत्येक खरेदीवर फायनान्स सुविधा उपलब्ध, तेही फक्त 0% व्याज दर व कमीत कमी हप्ता. ॲक्सेसरीजवर 70% पर्यंत डिस्काउंट आणि 12 महिने कॅशबॅक, अपग्रेड ऑफर आणि भव्य एक्सचेंज ऑफरही. प्रत्येक खरेदीवर दिवाळी निमित्त विश्वासासोबत आकर्षक भेटवस्तूही. पत्ता G2K mobile, 70 foot road, भाजी मार्केट, लक्ष्मी कॅन्टीनच्या बाजूला, सोलापूर. नंबर 9960347123 किंवा 81.
Shri Rajayya Prabhakar Gajjam यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.
सोलापुरात श्रेजा कन्सल्टन्सी अँड सर्व्हिसेस घेऊन आले आहे रोजगाराची सुवर्ण संधी. सोलापूर महानगरपालिका मार्फत घरोघरी कचरा संकलनाचे QR code लावण्याचे काम आहे. तुम्ही आपला काम करूनही हे काम करू शकता आणि एका दिवसात 1000 रुपयेपर्यंत कमवू शकता. एकदा श्रेजा कन्सल्टन्सी अँड सर्व्हिसेस येथे अवश्य भेट द्या आणि रोजगार मिळवा. यामध्ये युवक, युवती, महिलाही काम करू शकता. पत्ता: जवाहर नगर, जुनाविडी घरकुल, हैदराबाद road, Solapur. Mobile number 9844745090 किंवा 7019022347.